Snow Music Studio.
Bodwad तालुक्यामध्ये काट्याबद्दलची चर्चा चालू आहे. शेतकरी म्हणून तुमची काय मत आहे ते आम्हाला स्पष्टीकरण द्या.
मी बोदवड तालुक्यात अ, जे जे सोशल मीडियावरती व्हायरल होते किंवा काट्यात माप शेतकऱ्याच्या मक्याला जवळपास तीन ते चार क्विंटलचा का काट्याचा फरक अ, असल्यामुळे शेतकऱ्याच्या बरेचशा शेतकऱ्यांची लूट होत आहे. मी स्वतः माझ्या एक उदाहरण सांगतो. मी चार दिवसाअगोदर माझा मका तयार केला. मका तयार करून मी एका खाजगी व्यापाऱ्याकडे गेलो, तर त्याला म्हटलं फक्त माझ्या भरेल ट्रॉलीचा काटा कर, मला मका विकायचा नाही आहे, मी चुकून मका ठेवणार आहे. परंतु त्या व्यापाऱ्याने माझ्या अ, भरेल ट्रॅक्टरचा काटा केला नाही. मी त्याला विनंती करायला लागलो की नाही दादा करा, मला फक्त मक्याचा नुसता काटा घ्यायचा आहे. ते म्हणाला नाही, आमच्याकडे जो शेतकरी मका विकतो त्याचाच आम्ही काटा करतो. ठीक आहे म्हटलं वा, पण म मला एवढा राग आला होता, पण माझा राग मी शांत केला. कारण मी जर काही बोललो असतो, त्याने माझ्यावर कारवाई केली असती, त्याचे जे जो लॉ लॉबी आहे ते लॉबी एकत्र आली असती आणि त्यांनी खरेदी बंद केली असती. आज शासनाचं शासनाचा हमी भाव एकवीसशे ते दोन हजारापर्यंत आहे, परंतु आज बाराशे तेराशे रुपयाप्रमाणे हे लोक व्या व्यापारी लोक शेतकऱ्याचा मका खरेदी करतात. त्यामुळे शेतकऱ्याने शेतकऱ्याला नाईलाजाने तो मका द्यावा लागतो. शेतकऱ्याचं दुहेरी मरण होते, शासन मका खरेदी करत नाही आणि आता शेतकऱ्याकडे दिवाळीच्या तोंडावरती शेतकऱ्याकडे पैसा नसल्यामुळे त्याला गहू हरभरा पेरायचा आहे, त्यामुळे तो शे शेतातला माल विकायला त्याला पडते आणि या संधीचं सोनं हे हे लोक करतात आणि शेतकऱ्याला एकीकडे शेतकऱ्याच्या काट्यात माप पाप पाप सुद्धा करतात, शेतकऱ्याला कमी भाव सुद्धा देतात आणि जर शेतकरी बोलला तर वरून खरेदी बंद करायला सुद्धा हे लोक घाबरणार नाही. म्हणून एक शासनानं जागृत शासन म्हणून जे खरोखर शेतकऱ्याची हिताचे आहे त्यांनी मका खरेदी केंद्र सुरू करावं आणि शेतकऱ्याला योग्य मोबदला द्यावा. आम्ही शेत शासनाला असं म्हणत नाही आम्हाला कर्जमाफी द्या, आम्हाला अनुदान द्या, आम्हाला काही नाही, फक्त आमच्या मालाला हमी भाव द्या. आमचा जो जो हमी भावाने माल खरेदी करा हेच आम्ही शेत शासनाला एक शेतकरी म्हणून विनंती करतो. आम्हाला नको तुमचं अनुदान, नको तुमचं दुष्काळग्रस्त भागाला मदत, आम्हाला काही नको, फक्त आमच्या मालाला भाव द्या, अव आम्हाला हमी भाव द्या, त्यामुळे आमचं शेतीमालाला भाव मिळेल आणि हे जे शेतकरी लुबडणूक होते कुठेतरी कमी व्हायला पाहिजे. हे शेतकरी म्हणून माझी व्यथा मी आपल्यासमोर मांडतोय.